Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरातील सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सोमवार 24 मार्च दुपारी एका वृद्ध महिलेची पिशवी कापून अज्ञात चोरट्यांनी 85,000 रुपयांची रोकड चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार देवाबाई प्रभाकर काळे, वय 62, राहणार हरताळा, तालुका मुक्ताईनगर या वृद्ध महिला सोमवारी दुपारी 1 वाजता सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आल्या होत्या. त्यावेळी त्यांच्याजवळ असलेल्या पिशवीतील 85,000 रुपयांची रोकड अज्ञात चोरट्याने कापून चोरून नेली. घटनेचा उलगडा झाल्यानंतर वृद्ध महिलेने बँकेसह परिसरात शोध घेतला, मात्र कुठलीही माहिती मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी बँकेतील CCTV फुटेजच्या तपासणीला सुरुवात केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र सुरवाडे करत आहेत. या घटनेमुळे मुक्ताईनगर शहरात खळबळ उडाली आहे. बँकेत झालेल्या या चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.